Hello, good morning. चला तर आपण आता बघणार आहोत नववी कविता. नाही तर कविता नाही, हा धडा आहे आणि झोपाळा गेला उडून हे त्याचं नाव आहे. तर आता याच्यामध्ये काही चित्र दिलेली आहेत, आपण आधी पाहूया. तर इथे ना दोन असे मोठे मोठे खांबे दिसत आहेत आणि त्याच्यावरती अशी ही वेल आहे आणि इथे ना एक बेडूक आहे. ओके, तर आता ही क- काय गोष्ट आहे ना ते आपण वाचल्यानंतर आपल्याला कळेल. तर चला आपण वाचायची. आणि ही ना म्हणजे हा जो धडा आहे तो रीडिंगसाठी मुलांना दिलेला आहे. जर तुम्हाला पण रीडिंगसाठी असेल तर तुम्हीसुद्धा माझ्यानंतर रिपीट करा किंवा मग पूर्ण धडा व्यवस्थित ऐका आणि मग त्याच्यानंतर वाचा. चला आपण आता सुरुवात करूया. एका तळ्यात दोन बेडूक होते.
एका तळ्यात दोन बेडूक होते.
एकदा त्यांना पाण्यात
एकदा त्यांना पाण्यात
दोन खांब दिसले.
दोन खांब दिसले.
त्यांनी एक वेल
त्यांनी एक वेल आणून
आणून खांबांना बांधला.
खांबांना बांधला.
वेलाचा
वेलाचा
छानदार झोपाळा तयार झाला.
छानदार झोपाळा तयार झाला.
दोघेही बेडूक त्यावर झोके घेऊ लागले.
दोघेही बेडूक त्यावर झोके घेऊ लागले.
तोच काय गंमत झाली.
तोच काय गंमत झाली.
अचानक तो झोपाळा
अचानक तो झोपाळा उडू लागला.
उडू लागला. ते दोन खांब नसून
ते दोन खांब नसून
एका बगळ्याचे
एका बगळ्याचे पाय आहेत.
पाय आहेत. हे लक्षात आल्यावर
हे लक्षात आल्यावर बेडकांनी
बेडकांनी पटकन पाण्यात उड्या मारल्या.
पटकन पाण्यात उड्या मारल्या.
ओ my God, आता काय झालं बघा इथे. हे त्यांना जे खांब दिसलं ना, त्यांनी त्या खांबाला काय केलं, एक वेल आणून बांधून टाकली अशी. बघा, एक बेडूक इथे, एक बेडूक इथे आहे. दोघांनी मिळून मस्त बांधला आणि त्यांनी झोपाळा बनवला, असा स्विंग बनवला. आणि नंतर त्याच्यावरती बसून ते मस्त सोंग काय करत होते, झोपाळा पेंगत होते. आणि तेवढ्यात काय व्हायला हवं, तो झोपाळा उडायला लागला. का माहिती आहे? कारण ते पाय कोणाचे आहेत, बगळ्याचे. आणि बघा आता जे बगळ्याचे पाय आहेत ते किती किती मोठे लांब लांब असतात का नाही, मग त्यामुळे त्यांच्या ते लक्षात आलं आणि मग त्यांनी बघा किती आयडिया छान केली, पटकन त्यांनी पाण्यात उडी मारली. नाहीतर काय झालं असतं, पाण्यात नाही पडले असते तर जमिनीवर पडले असते आणि जमिनीवर पडून तिथेच मेले असते. म्हणून त्यांनी पाण्यात उड्या मारल्या. किती गुड आहेत ते दोघं पण बघा. सो चला अशा प्रकारे हा मस्त धडा आता मी एकटी वाचणार आणि तुम्ही ऐकायचं, ठीक आहे. चला मुलांना तुम्ही पण आता ऐका हा लक्ष देऊन.
एका तळ्यात दोन बेडूक होते.
एका
एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधला. वेलाचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच काय गंमत झाली, अचानक तो झोपाळा उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटकन पाण्यात उड्या मारल्या. That's it. मस्त ना? चला आता आपण पण असं कधी झालं तर आयडिया करायची, डोकं चालवायचं, घाबरायचं नाही.
नाही.
हां, चला तर आता इथे पटापट फक्त आपण हे कठीण शब्द करूया. कठीण शब्द म्हणजे डिफिकल्ट वर्ड्स जे आपल्याला नवीन नवीन आलेले असतात. झोपाळा, स्विंग, तळे, पॉन्ड.
झोपाळा. स्विंग. तळे.
हे काय आहे? पाण्याचं तळं आहे ना. त्याच्यानंतर बेडूक, फ्रॉग, खांब, पोल.
बेडूक. फ्रॉग. खांब.
हे खांब, असे खांब दिसले त्यांना, पोल. वेल, क्रीपर.
वे.
ही काय आहे? क्रीपर. झोके, टू स्विंग.
झोके.
म्हणजे त्यांनी अशी झोपाळा इथून तिकडे फिरायला सुरुवात केली ना, टू स्विंग. बगळा, क्रेन, हेरॉन.
बगळा. क्रेन.
ठीक आहे, बगळा पाहिलाय तुम्ही?
हेरॉन.
नाही पाहिलाय? अच्छा, बघितला आहे ना.
बघितले.
हम्म, तू पाहिलायस, व्हेरी गुड. चला तर अशा प्रकारे मस्त हा झोपाळा गेला उडून हा धडा आपला झालेला आहे. आणि रीडिंगसाठी तुम्ही सुद्धा खूप छान प्रॅक्टिस करा. परत परत व्हिडिओ ऐकून ना ते धड्यावरती तुम्ही जे जे वर्ड्स मी सांगितलेले आहे त्याच्यावरती ट्रेस करा, ते रिपीट करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.